आज मी तुम्हाला अशी एक Story सांगणार आहे जी आहे Mahabharat तील आणि ह्या स्टोरीचे जे नायक आहेत ते ऑफकोर्स श्रीकृष्णच आहेत, पण ज्याचे खलनायक जे आहेत ते असे खलनायक आहेत की त्यांचा इतिहास जर आपण बघितला तर तो इतिहासामध्ये त्यांना असं एक वरदान होतं, त्या योद्ध्याला असं वरदान होतं की त्याला कुठलाही मनुष्य मारणार नाही. आणि तो एवढा ताकदवान होता, एवढा बलशाली होता की त्यांनी इतिहास हिस्ट्रीमध्ये जेवढे जेवढे लढाई केल्या होत्या त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं, विजयी केला होता. आणि तो जो खलनायक आहे तो कंस यांचा मित्र होता. जेव्हा श्रीकृष्णांनी कंसांना मारलं तर कंसांचे जे सहकारी होते आणि त्यांचे जे मित्र होते त्यांनी कल्यवनाला पुढं केलं आणि सांगितलं की Kalyavan, तू काय करू शकतोस, श्रीकृष्णाला मारू शकतोस आणि पूर्ण पूर्ण भारतावरती, म्हणजे आत्ता आपण भारत बोलतो पण भारताला अगोदर जम्बूद्वीप बोललं जायचं, आर्यवर्त बोललं जायचं, भारतवर्ष बोललं जायचं, तर याच्यावरती पूर्ण राज्य करू शकतो. म्हणून एके दिवशी काय केलं, काल्यवनने आक्रमण करायला सुरुवात केली. कृष्णांना माहिती होतं समोरासमोर जर फायटिंग केलं, युद्ध केलं तर थोडंसं अवघड आहे आणि Kalyavan खूपच शक्तिशाली आहे, त्याला कुठलाही मनुष्य मारू शकत नाही आहे, तर याला मारायला तर लागणारच आहे पण वेगळ्या पद्धतीने मारायला लागणार आहे, कारण Kalyavan खूप शक्तिशाली होतं. मग कृष्णांनी विचार केला आणि म्हणाले आपण थोडंसं पळूया. ह्याच्याही अगोदर काय झालेलं, देवी देवतांचं जेव्हा असुरांशी युद्ध झालं होतं तेव्हाच एक राजा होते आणि त्या राजांचं नाव होतं मुचकंद राजा. राजा मुचकंद राजांनी देवी देवतांना एवढी मदत केली होती, त्या देवी देवतांनी खुश होऊन काय केलेलं, असं प्लेस दिलं होतं की त्याच्यामध्ये कोणी त्यांना त्रास देणार नाही आहे आणि जर त्यांना कोणी उठवायचा प्रयत्न केला तर ज्यावेळेस उठल्यानंतर त्यांची दृष्टी एखाद्यावरती जर पडली तर तो काय होईल, मरण जाईल. आणि इकडे Kalyavan आणि कृष्णांचं एकमेकांसमोर युद्ध सुरू होणारच होतं. त्यावेळेस Krishna म्हणाले आता आपली वेगळी रणनीती वापरूया. Krishna म्हणाले चला आता पळूया थोडंसं. Kalyavan हे सगळं बघून Kalyavan आणखी ओरडायला लागला, म्हणाला Krishna तू माझ्याशी समोरासमोर युद्ध कर, घाबरून पळतोस काय, तू घाबर घाबरू नकोस, माझ्यासमोर युद्ध कर, बघूया कोण जिंकतंय की हरतंय. आणि असं करत करत Krishna सगळं डोंगर दरी वगैरे हे सगळं पार करत अशा एका ठिकाणी आले. तर तिथे एक गुहा होती आणि त्या गुहेमध्ये एक ऋषी झोपले होते आणि ते ऋषी म्हणजे तेच राजा होते ज्यांचं नाव मुचकंद राजा होतं. आणि Kalyavan तर एवढा रागावला होता, एवढा किंचाळत होता, एवढा ओरडत होता की Krishna येणारी पिढी तुला काय करेल, रणछोडदास म्हणून संब संबोधित करेल आणि तू असं पळू नकोस, तू जर ह्या आर्यवर्तमधील भारतामधील सगळ्यात शक्तिशाली राजा असशील तर असा पळू नकोस आणि योद्धा कधी पळत नाही, योद्धा समोरासमोर लढाई करतो. आणि असं तरी Krishna सगळं ऐकून घेत होते आणि Krishna पळत होते. आणि पळत पळत गेल्यानंतर ShriKrishna पोचले एका गुहेच्या ठिकाणी. त्याच्या पाठीमागं कोण पळत होतं, त्याच्या पाठीमागं पळत होतं Kalyavan. आणि जेव्हा गुहेच्या आतमध्ये गेल्यानंतर श्रीकृष्णांनी बघितलं की गुहेमध्ये कोण आहे, तर गुहेमध्ये एक ऋषी झोपले होते आणि कृष्णांना माहिती होतं की तेच राजा मुचकंद राजा होते. श्रीकृष्णांनी काय केलं, थोडीशी लीला वगैरे करून त्यांच्या अंगावचं वस्त्र जे व्हाईट कलरचं होतं, पांढऱ्या कलरचं होतं, ते पांढऱ्या कलर चेंज करून श्रीकृष्णाच्या अंगावरती पिवळी वस्त्री होती आणि तोपर्यंत पाठीमागून ज्यावेळेस Kalyavan आला तर काल्यवनला ज्यावेळेस गुहेमध्ये शिरला त्यावेळेस काल्यवनला वाटलं की कोण झोपले, नाही Krishna झोपले. की त्यांनी विचारही केला नाही काल्यवनने आणि डायरेक्ट लाथा घालायला सुरुवात केली. कोणाला लाथा घालायला सुरुवात केली? त्या झोपलेल्या ऋषींवरती, म्हणजे झोपलेल्या राजांवरती. आणि ते राजा होते मुचकुंद राजा. मुचकुंद राजांना तीन चार लाथा बसल्या. तीन चार पाच सहा लाथा झाल्यानंतर मुचकुंद राजा उठले असे रागाने आणि कोणी मला उठवलं म्हणून ज्यांच्याकडे बघितलं तर तो समोर कोण होता? Kalyavan होता. आणि Kalyavan ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस काल्यवनलाही कळालं की हे Krishna नाही आहे, हा मुचकुंद राजा आहे. आणि ह्यांना जे वरदान मिळालं होतं हे काल्यवनलाही कळालं. तोपर्यंत काल्यवनचा वेळ संपून गेला होता आणि Kalyavan जळायला लागला, भस्म व्हायला लागला, आगीने जळायला लागला. आणि अशा प्रकारे काल्यवनचा वध झाला. तर ह्या गोष्टीतनं काय शिकायला मिळालं? मला असं वाटतं ह्या गोष्टीतनं भरपूर काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, पण तीन गोष्टीकडे मी बघतो. पहिली गोष्ट जी असेल ती म्हणजे ताकदीपेक्षा बुद्धी नेहमीच वरचढ ठरते. तर Kalyavan खूप ताकदवान होता, खूप बलशाली होता, पण कृष्णाने इथे त्या ताकदीला समोर न जाता कृष्णांनी बुद्धीने निर्णय घेऊन त्याला कसं हरवायचं हे ह्या गोष्टींना आपल्याला शिकायला मिळतं. तसंच आपल्याला सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये कधी कधी काही गोष्टी ताकदीने न करता बुद्धींना आपण सोडवायचा प्रयत्न करायला शिकलं पाहिजे. दुसरी गोष्ट मला अशी शिकायला मिळते याच्यामध्ये की अति अहंकारामध्ये Kalyavan कधी विनाशापर्यंत पोहोचला हे काल्यवनला स्वतःलाही समजलं नाही. तिसरी गोष्ट कर्म आणि नीती. जे आपण कर करतो त्याप्रमाणे आपल्याला कर्माचं फळ मिळतं आणि जे आपल्या आयुष्यात होते त्याच्या पाठीमाग पाठीमागे गेलेल्या कर्माचं फळ असतं. हे ह्या गोष्टीतून शिकायला मिळतं. धन्यवाद.